बाजार उघडल्यापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार बघायला मिळत आहेत. सेन्सेक्स, निफ्टी 3 ते 5-5% खाली घसरून उघडलेले होते आणि नंतर पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये त्यांनी रिकव्हरी दाखवली आहे. पण आता पुन्हा एकदा घसरण बघायला मिळतेय. अजूनही निफ्टी साधारण 4.5% आणि सेन्सेक्स साधारण 4.5-5% खाली घसरलेलेच आहेत. याची कारणं 2 ते 3 आहेत. एकतर चीन आणि अमेरिका यांच्यातले जे व्यापारी युद्ध सुरू आहे ते दिवसेंदिवस आणखी तीव्र होतंय असंच एकंदरीत चित्र आहे. अमेरिकेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न चीन अजिबात करत नाहीये आणि अमेरिका ही चीनशी जुळवून घेण्याचा अजिबात प्रयत्न करत नाहीये. त्यामुळे दोघांच्या कठोर पवित्र्याचा परिणाम म्हणून जागतिक अर्थव्यवस्थेवरती मंदीचं सावट आहे आणि याच मंदीच्या सावटामध्ये बाजारातली गुंतवणूक ही कमी परतावा देईल असं एकंदरीतच चित्र आहे. मोठ्या आणि छोट्या सगळ्याच गुंतवणूकदारांचा आता त्याचमुळे कुठेतरी आपण पाहतोय ही परिस्थिती उद्भवलेली आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ वॉरमुळे मार्केटमध्ये आज घसरण आपल्याला बघायला मिळतेय. तर या सगळ्या संदर्भात अधिकची बातचीत करण्यासाठी सेबीचे नोंदणीकृत रिसर्च अनालिस्ट Kedar Oak sir आपल्या सोबत आहेत. केदार सर नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
जी काय सध्या सर आजची परिस्थिती आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे आणि परिस्थिती काही चांगली नाही, ब्लॅक मंडे आहे अशी सुद्धा काहीशी भावना अनेकांनी व्यक्त केलेली आहे. तर सध्याची जी स्थिती निर्माण झाली आहे त्याकडे आपण कसं पाहताय?
ही आत्ताची परिस्थिती आहे ही बेसिकली टेरिफ वॉरमुळेच आहे आणि त्याचे पडसाद आपण गेले काही दिवस सातत्याने बाजारात बघत आहोत. गेल्या 6 महिन्याचा आपल्या बाजाराचा तुम्ही अंदाज घेतला तर तुमच्या असं लक्षात येईल की आपल्या मार्केटने ऑलरेडी बरंचसं करेक्शन दिलेलं आहे, पुलाकडून बरंच पाणी गेलेलं आहे. त्यामुळे आपल्या इकडे जो इम्पॅक्ट आहे हा आताचा टेम्पररी इम्पॅक्ट आहे आणि त्याचं प्रत्यंतर आपण आता मार्केटमध्ये बघतोय. शुक्रवारी पण डव आणि नासडॅक मोठ्या प्रमाणात पडले असल्यामुळे आयत्या वेळेला त्यांनी फार्मा सेक्टरमध्ये पण आम्ही टॅक्स टेरिफ वॉरचं हे करू, टेरिफ चेंजेस करू म्हणून सांगितलं होतं. त्याचा इम्पॅक्ट इमिजिएटली आपल्याला फार्मा स्टॉकमध्ये शुक्रवारी पण बघायला मिळाला. तो हा सध्याचा जो एकंदरीत परिपाक आहे किंवा एकंदरीत जो इम्पॅक्ट आहे तो आज आपण आता सकाळी सकाळी बघितला. मला प्रथमदर्शनी असं वाटतं की जे आता काय मार्केट सकाळी पडत आहे ते थोडं पडून द्यावं, मार्केटला स्टेबलाइज व्हायला आपण चान्स दिला पाहिजे की असं नाही की एकाच साईडने सगळ्या गोष्टी होणार आहेत. हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे, वर्ल्ड वाईड हा टेरिफचा प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येक देश हा आपल्या पद्धतीने हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. आपलेही पॉलिटिशियन्स आहेत, आपले जे अर्थकारणी आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत, त्यांची डिस्कशन चालू आहे. त्याचा एक्झॅक्ट काय परिणाम होतो आपल्या पुढच्या काही काळात दिसेल.
सर, आणखी एक महत्वाचं म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांनी नेमकं आता काय करावं असा सल्ला असेल, कारण सध्या मार्केटमध्ये प्रचंड नकारात्मक भावना आहे, एक पॅनिक तयार झालेला आहे, ते तसंच वातावरण आहे का आणि परिस्थिती सुधारेल याबाबत आपण आशावादी आहात का?
पॅनिक बेसिकली लोक कशाने होतात की व्हॅल्युएशन तुटतं म्हणून, आणि मार्केट हे असंच आहे, म्हणजे मार्केट तुम्हाला पॅनिकच करतं. आणि अशा वेळेला तुमच्याकडे जे अर्लियर चांगले स्टॉक घेतलेले असेल, म्हणजे इंडेक्स स्टॉक्स असतील किंवा तुमच्याकडे काही चांगल्या कंपन्यांचे शेअर्स असतील आणि अशा परिस्थितीत जे तुम्हाला चांगल्या किमतीला उपलब्ध होत असतील तर अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक करायला या क्षणाला काही हरकत नाहीये. पण मला असं वाटतं की अजूनही काही हा आठवडा साधारण आपण एक जाऊ द्यावा. आता तुम्हाला एखाद्या वेळी समजा 100 शेअर घ्यायचे असतील, 50 शेअर घ्यायचे असतील तर एकदम ते न घेता 10-10 शेअर्स आपण बाय करायला पाहिजे किंवा मार्केट कुठे स्टेबलाइज होत आहे, कुठे रिकव्हर होत आहे आणि कुठून रिव्हर्सल दाखवत आहे हे बघून आपली इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी ठरवायला पाहिजे. यांनी टेम्पररी तुमच्या गुंतवणुकीवर परिणाम होईल, पण जी लॉंगर टर्म आपल्याकडे ऑपॉर्च्युनिटी आहे, म्हणजे आम्ही नेहमीच म्हणतो आज आपल्याकडे येणारा म्युच्युअल फंडातला पैसा आहे, आपली जी एकंदर मनुष्यबळ शक्ती आहे, हा सगळा भारताकरता पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आहे. आज तुम्ही बघितलं तर कमॉडिटी मार्केटमध्ये क्रूडचे भाव पण खूप कमी होत आहेत, सोनं चांदी पण खाली यायला लागले. कमॉडिटी खाली आल्यामुळे ऑटोमॅटिकली क्रूडच्या याच्यामध्ये आपला इम्पोर्ट खूपच चांगला परिणाम होईल, आपल्याकडे जास्ती परतीय गंगाजळ उपलब्ध होईल आणि या सगळ्याचा इम्पॅक्ट कदाचित गव्हर्नमेंट कॅपेक्स इन्व्हेस्टमेंट करता पुढे करेल. तर त्या पद्धतीचे कुठले शेअर्स असतील, डिफेन्स सारखे काय काउंटर आहेत, जे इम्पॅक्ट न झालेले शेअर्स आहेत, इम्पॅक्ट न झालेले विभाग आहेत, त्याच्यावर आपण सध्या लक्ष केंद्रित करावं आणि त्याच्यानंतर मग करेक्शन झालेल्या विभागावर लक्ष ठेवा आणि तिकडे गुंतवणूक हळूहळू चालू करावी.
केदार सर, थोडंसं टेक्निकल मुद्द्याकडे मला यायचं आहे. सध्याची जी आकडेवारी आपण पाहतोय त्यानुसार निफ्टी जी आहे त्याच्यामध्ये लोअर सर्किट लागू होईल अशी काही स्थिती आहे का? कोरोना काळाच्या त्यावेळी सुद्धा तसा काही निर्णय घेण्यात आलेला होता, तशी परिस्थिती आज आहे का?
नाही वाटत, कारण का माहितीये का, पहिले आपल्याकडे ज्या सिस्टम्स होत्या ना त्या वेगळ्या स्वरूपाच्या होत्या आणि काही काळापूर्वी सेबीने जी मार्जिन सिस्टम जी मार्केटमध्ये इंट्रोड्यूस केली त्यामुळे रिस्क ॲपेटाईट मार्केटचा खूप कमी झालेलं आहे. पुन्हा प्रत्येक ठिकाणी हेजिंग मार्जिन आहे, तुमचं पिक मार्जिन आहे, त्यामुळे ज्या ज्या पद्धतीची मार्जिन्स आज एक्सचेंज घेतो त्याच्यामुळे आज बरेचशा पोझिशन्स या कव्हर झालेल्या असतात. इम्पॅक्ट होतो सडनली जी प्राइस फॉल येते, एखाद्या स्टॉकमध्ये मोठा जर फॉल आला त्यामुळे जे मार्जिनवरती प्रेशर येतं आणि ज्यामुळे सेलिंग येतं तो इम्पॅक्ट आपण आता मार्केटमध्ये बघतो. म्हणजे कसं आहे, जो मार्जिनचा फरक आलेला आहे, आज एखाद्याने 100 रुपयाला स्टॉक घेतला असेल आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी 90 रुपये आला तर झालेला लॉस प्लस वाढलेलं मार्जिन हे लोकांना भरायला लागतं आणि ते मार्जिन ऍडजस्ट करण्याकरता एक तर पैशाची गरज असते किंवा तुम्हाला ऍडिशनल कोलॅटरल सिक्युरिटी द्यायला लागते. आता हे कशा पद्धतीने लोक मेंटेन करू शकतात, इन्स्टिट्यूशन्स आहेत, फायनान्शियल विभाग आहेत, तर याच्यावर सगळं डिपेंड आहे. पण मला असं वाटतं की आपण थोडा वेळ मार्केटला द्यावा, हे काय मार्केटमध्ये होतंय अजून थोडा वेळ बघावं. मला अजूनही वाटतं काही वेळानंतर मार्केट स्टेबलाइज होईल. मार्केट साधारणतः आज फार रिकव्हर नाही झालं तरी चालेल, पण निदान रिकव्हरी जरी दिसली, आपले डाऊन झालेले स्टॉक थोडेफार रिकव्हर होताना दिसले तर ते जास्ती सकारात्मक असेल असं मला वाटतं आता.
निश्चितच जसा सर आपण सल्ला देताय तसंच अनेक तज्ज्ञांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की थोडं थांबलं पाहिजे. म्हणून हा प्रश्न, जे परिणाम आपण सध्या मार्केटवर पाहतोय तर टॅरिफ धोरण खरोखरच तितकं धोकादायक आहे की मार्केटची ही सध्याची ओव्हर रिॲक्शन आहे, काय म्हणायचं?
नाही, टेरिफवर हा प्रॉब्लेम खरंच आहे, हा प्रॉब्लेम खरंच आहे. म्हणजे मार्केटची रिॲक्शन ही टेम्पररी आहे, कारण की त्याचा जो इम्पॅक्ट येतो ज्यामुळे ग्लोबल जे चेंजेस होतात, कारण आज प्रत्येक देशाला स्वतःची इकॉनॉमी सांभाळायची. आज नाही म्हटलं तरी ट्रम्पना स्वतःलाही माहिती की अमेरिकेची इकॉनॉमी काही एवढी स्ट्रॉंग नाहीये. त्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे काही ओन प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यावर त्यांना काही कॉस्ट कटिंग करायची वेळ आलेली आहे. सो त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे हा मला वाटतं की जरा ब्लाइंडली घेतलेला निर्णय आहे. म्हणजे काही वेळेला आपण उगाच अग्रेसिव्ह करायला जायचो, म्हणजे आपण जसं आज आत्मनिर्भर भारतचा प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीने आपण जी पावलं उचलतोय, तर तिकडे त्यांनी कुठलाही तसा विचार न करता ही रिॲक्शन घेतलेली असं माझं मत आहे. आणि त्याचा परिणाम त्यांना जाणवेल पुढच्या काही काळात. आज नाही म्हटलं तरी आता कुठेतरी पेपरात बातम्या किंवा चॅनलमधून बातम्या येतात, तिथे पण नाही म्हटलं तरी आता मोर्चे सुरू झालेत आणि लोकांनी त्याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. सो तिकडच्याही लोकांनी हे समजून घ्यावं. आणि पुन्हा असं आहे ना की प्रत्येक देश स्वतःची इकॉनॉमी सांभाळायचा प्रयत्न करतो. आज मी म्हटलं तसं आपल्या इकॉनॉमीचे जे फेवरेबल पार्ट आहे, जसं क्रूड आज मेंटेन आहे, गेल्या 2 वर्षात डॉलर ज्या पद्धतीने पडलेला आहे त्याचं पर्सेंटेज बघता तो फक्त 2.5% करेक्ट झालेला आहे. आपली परकीय गंगाजळी चांगली आहे. पुन्हा आज आपल्याकडे गव्हर्नमेंटने थोडंफार कॅपेक्स एक्सपेंडिचर पण चालू केलेलं होतं. सो या सगळ्याचा जो इम्पॅक्ट आहे तो एका रात्रीत नाही घडणार. आणि अशा वेळेला जेव्हा एकंदरीत ग्लोबल लेवलला काही चेंजेस होतात तेव्हा नक्कीच सगळ्या देशांच्या इकॉनॉमी हलतात. काही देश त्याच्या विरुद्ध रिएक्शन, जसं चायनाने लगेच अमेरिकेला परस्पर उलटा टॅक्स लावला, काही देशांनी त्यांच्याशी डिस्कशन करायला सुरुवात केली. आपले लोक गेली महिनाभर अमेरिकेत तळ ठोकून आहेत, त्यांच्याशी नेगोशिएट करतायत आणि यातनं कुठेतरी प्रत्येक देश मार्ग काढेल किंवा ह्याच्यात एखादी नवीन अर्थव्यवस्था जन्माला येईल की जी इतर देशांना आपल्या बरोबर घेईल किंवा आपण कुठल्या तरी देशाबरोबर जाऊ, कुठला तरी मोठा देश आपल्या बरोबर येईल. म्हणजे हे कसं नाही की अमेरिका आज म्हणतात ना सगळ्या आर्थिक जगताची जननी आहे, त्यामुळे त्याच्यावर होणारा इम्पॅक्ट हा जगावर पडतो आणि तोच आपण आता सध्या बघतोय. सो तेच म्हणतो की आपण हे सगळं बघावं, हे कसं बाजार रिॲक्ट करतो, आपण याच्यातनं शिकलं पाहिजे की हे कसं होतं, मार्केट कसं मुवमेंट दाखवतं, कसं रिएक्शन देतं आणि यातनं मग आपली मानसिकता गुंतवणुकीच्या दृष्टीने तयार करायला पाहिजे. एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण इथे ट्रेडर्स नाही आहोत, आपण इन्व्हेस्टर आहोत मार्केटमध्ये.
निश्चित.
आणि हा जर कन्सेप्ट लक्षात ठेवला तर हा येणारा फॉल आपल्या टेम्पररी डोळ्यांना त्रास देईल, टेम्पररी आपल्या व्हॅल्युएशनला त्रास देईल, पण त्याच्यानंतर आपण चांगले रिटर्न्स पुढच्या काही कालावधीत त्याच्यात नक्की बघू.
आजची जी स्थिती आहे सर, त्यानंतर कोणकोणत्या सेक्टरवर सध्या परिणाम होईल, सामान्य माणसाच्या आर्थिक घडीवर त्याचा कसा थेट परिणाम होणार आहे येत्या काही दिवसांमध्ये?
सामान्य माणूस अगदी खरं सांगितलं तर सामान्य माणूस एवढी मोठी गुंतवणूक बाजारात करत नाही, टू बी फ्रँक. पण काय होतं की तो कोणाच्या इन्फॉर्मेशन बेसवरती गुंतवणूक करत असतो आणि मग अशा वेळेला त्यांनी घेतलेला एखादा चांगला समभाग मोठ्या प्रमाणात पडला की त्याला मग ते दुःख होतं, अरे मी एखाद्या चांगल्या कंपनीचा शेअर घेतलाय आणि मी घेतल्यानंतर तो 20% 30% खाली आलाय, तर नॅचरल त्याला तो त्रास होणार आहे, त्याला त्याचं दुःख होणार आहे. पण हीच तर बाजाराची खासियत आहे ना, जेव्हा एखादं संकट येतं त्यावेळेला जे प्राइस हाईप झालेली असते, कधी कधी जे आर्टिफिशियल भाव वाढलेले असतात, व्हॅल्युएशन जास्ती असतात, ती कुठेतरी ऍडजस्ट होतात, ती इंडेक्स बरोबर ऍडजस्ट केली जातात, प्राइस ऍडजस्टमेंट होतात, ऍक्च्युअल व्हॅल्युएशन प्रमाणे स्टॉक प्राइसला येतात.
माणसाने आपण गुंतवणूक करतो या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की आपण जेव्हा एखाद्या कंपनीत गुंतवणूक करतोय तेव्हा ती कंपनी काय करते, त्याचं भवितव्य काय आहे, त्याच्यानंतर त्याचा पुढचा बिझनेस मॉडेल काय आहे, त्याच्यावरनं तुम्हाला त्या बिझनेसचा ग्रोथ कळतो आणि मग आपल्याला आपल्या इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी बनवता येतात.
निश्चित सर, आणखी एक महत्वाचा ज्याचा उल्लेख आपण सुद्धा केला, सामान्य गुंतवणूकदार अशा परिस्थितीमध्ये सर्वसाधारणरित्या गांगरून जाऊन आपले चांगले शेअर सुद्धा विकून बसतात आणि ही जी अशी अनिश्चितता सध्या तयार झालेली आहे ती नेमकी आता कधी दूर होईल, कधी दिलासा मिळेल, बाजारामध्ये जो पॅनिक तयार झालेला आहे तो कधीपर्यंत दूर होईल याचे काही अंदाज बांधले जातात?
माझ्या माहितीप्रमाणे हे 2-3 दिवस अजून प्रकरण चालेल सगळं टेरिफ वॉरचं. मूळ म्हणजे आपली आता 9 तारखेला RBI policy आहे, आज त्यांची इंटरनल मिटिंग पण सुरू होईल आणि यातनं ते काही मार्ग काढतील. मला रेपो रेट आणि CR repo याच्यात कट येईल असं थोडंसं वाटतंय. जसं गव्हर्नमेंट गेल्या वर्षी 12 लाखापर्यंत आपल्याला इन्कम फ्री केलेला आहे, तो पण आता लिक्विडिटी लोकांकडे बऱ्यापैकी हाताशी आली असेल आणि अशा वेळेला लोकांनी आपले वायफळ खर्च करण्यापेक्षा आवश्यक असेल ते खर्च नक्की करावे. पण याच्यात जर आपण चांगल्या कंपन्यांचे शेअर्स घेऊ शकलो, मी असं म्हणणार नाही की तुम्ही प्रत्येकाला शेअर्स घ्यायला, म्युच्युअल फंड पण काही चांगले असतील, ते सेक्टोरियल असतील, तुम्ही त्याच्याकडेही गुंतवणूक म्हणून बघू शकता. त्यांना शेअर मार्केटमध्ये डायरेक्ट पैसे टाकणं किती वाटते, त्यांनी म्युच्युअल फंडाचा पर्याय स्वीकारावा की जिथे वेगवेगळे फंड आहेत, जसे लार्ज कॅप फंड आहेत, मिड कॅप फंड आहेत, नंतर इंटरनॅशनल फंड आहेत. तर या पद्धतीने ज्या म्युच्युअल फंडांकडे बघितलं किंवा समभागांकडे जरी बघितलं, शेअर मार्केटमध्ये बघितलं तर त्यात तुम्हाला नक्की गुंतवणुकीची संधी मिळेल. मेन म्हणजे आपण काय गुंतवतोय, पुढच्या दृष्टीने कुठचे समभाग किंवा कुठच्या सेक्टरमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते हे बघून जर आपण गुंतवणूक धोरण आखलं तर त्याचा आपल्याला नक्की फायदा होईल. त्यामुळे कंपन्या बघाव्यात, त्यांचे बिझनेस बघावेत आणि मग गुंतवणूक करावी.
सध्या सर भारताची सुद्धा अमेरिकेसोबत चर्चा सुरू आहे, तर येत्या काळामध्ये ट्रम्प आपली भूमिका आता जे परिणाम पाहता शिथिल करतील असं काही अंदाज आहेत?
त्यांची एकंदरीत बॉडी लँग्वेज बघता नाही वाटत, पण जर त्यांच्यावर वर्ल्ड वाईड प्रेशर किंवा त्यांच्या देशामधनही जर ते प्रेशर क्रिएट झालं तर कदाचित ते विचार करतील. पण त्यांचं एकंदरीत वृत्ती बघता मला वाटत नाही की ते पटकन त्याला सकारात्मक रिप्लाय देतील. ते बघतील पहिलं काय होतंय, मग त्याचा इम्पॅक्ट त्यांना जेव्हा खरंच जाणवेल की नाही बाबा हे डिसिजन, पण तो माणूस तशी बिहेवियर बघता वाटत नाही, टू बी फ्रँक. सो हे चेंजेस झालेले आहेत ते आता आपल्याला आपल्या पद्धतीने सॉल्व्ह करायला लागतील. आणि मी दरवेळेला सांगतो किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी बऱ्याच वेळा बोललेलो आहे की आपली इकॉनॉमी ही मिक्स इकॉनॉमी आहे. तेव्हा जो ग्लोबल इम्पॅक्ट येतो तो कायम आपल्या अर्थव्यवस्थेवर पडत असतो. आणि गेल्या 20 वर्षाचा तुम्ही आपला मार्केटचा ट्रेंड किंवा तुम्ही इकॉनॉमी ट्रेंड जर बघितला तर तुमच्या प्रामुख्याने लक्षात येईल की विथ ऑल ऑड्स आपण आपली ग्रोथ मेंटेन केलेली आहे. त्यामुळे जे जे काय आता घडत आहे ते घडून द्यावं आणि मग त्याच्यानंतर मग आपले इकॉनॉमी फॅक्टर्स कसे कव्हर होतात. आता 10 एप्रिलपासून कंपन्यांचे रिझल्ट यायला पण सुरुवात होईल. गेल्या वर्षीचा बिझनेसचा आपल्याला अंदाज आला असेल.
हा इम्पॅक्ट ओव्हरऑल मार्केटवरती माझ्या माहितीप्रमाणे एक साधारणतः एखाद दीड महिना किंवा अगदी मॅक्झिमम साईडला एक पहिला क्वार्टर राहू शकतो. तर अशा परिस्थितीत कंपन्यांचा अभ्यास करावा लोकांनी आणि मग आपले निर्णय घ्यावे. पॅनिक व्हायचं कारण नाही, हा पॅनिक व्हायचा फार टेम्पररी आहे, असं काही झालेलं नाही की उद्या सगळं बंद होणार आहे. तो हे होत आहे ते घडून द्यावं, त्यातनंही अनुभव घ्यावा. आणि हे असे पडझड आपण ऑलरेडी बघितलेले आहेत, आपण ते डाऊन सर्किट किती वेळा बघितलेली आहेत. त्यामुळे या अशा परिस्थितीत जर आपण आपला इंडेक्स मेंटेन करू शकत असू, आज ज्या पद्धतीने काही वर्षात ब्रोकर्स डिफॉल्ट होत नाही आहेत, आपले इंटरनल सिस्टम चांगल्या मेंटेन झालेले आहेत, आज ज्या पद्धतीने आपण मार्जिन सिस्टम डेव्हलप केलेले आहेत, टच वूड मला असं वाटतं की आपण परत कधी डाऊन सर्किट आणि अप सर्किट नॉर्मली बघणार नाही आपण.
निश्चित सर, या सगळ्या संदर्भात अगदी सोप्या भाषेमध्ये आपण विश्लेषण केलं त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
तर एकंदरीतच ट्रम्प यांच्या या टॅरिफ धोरणामुळे कुठेतरी परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. भारतीय शेअर बाजारामध्ये आज ब्लॅक मंडेची एकंदरीतच स्थिती निर्माण झालेली आहे. बाजार उघडल्यापासून मोठ्या प्रमाणात चढ उतार पाहायला मिळत आहेत. सेन्सेक्स निफ्टी 3-5-5% खाली घसरून उघडलेले होते आणि नंतर पुढच्या 10 ते 15 मिनिटात त्यांनी रिकव्हरी सुद्धा दाखवले, पण आता पुन्हा एकदा घसरण बघायला मिळते. अजूनही निफ्टी साधारण 4.5% आणि सेन्सेक्स साधारण 4.5-5% इतके घसरलेले आहेत. याची प्रमुख 2-3 कारणं सुद्धा आहेत. एक तर आहे चीन आणि अमेरिका यांच्यातलं जे व्यापार युद्ध आहे ते दिवसेंदिवस आणखी तीव्र होतंय असं चित्र आहे. अमेरिकेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न चीन अजिबात करत नाहीये, तशी काहीशी स्थिती अमेरिकेच्या बाबतीत सुद्धा आहे आणि त्याचमुळे दोघांच्या कठोर पवित्र्याचा परिणाम म्हणून जागतिक अर्थव्यवस्थेवरती मंदीचं सावट आहे आणि याच मंदीच्या सावटात बाजारातली गुंतवणूक ही कमी परतावा देतीये असंच एकंदरीत चित्र आहे. तर भारतीय शेअर बाजारामध्ये मोठी पडझड आपल्याला आज पाहायला मिळते. आठवड्याचा पहिला दिवस आणि हा सोमवार ब्लॅक मंडे म्हणून सुद्धा अनेकांनी या संदर्भातली भावना व्यक्त केली आहे.
मार्केट जो है 2900 पॉइंट से नीचे खुला था सेंसेक्स और अब जाके कुछ 2500 या 2600 पॉइंट से नेगेटिव है, लेकिन ये एक्सपेक्टेड लाइन पे था क्योंकि फ्राइडे को हमने देखा कि यूएस मार्केट 2200 पॉइंट से डाउ जोन्स नीचे आया था, वहाँ पे एसएनपी भी नीचे था, नास्डेक भी नीचे था और इसलिए ये उम्मीद लगाई, ये लोगों को पता था कि जब मंडे को एशियन मार्केट्स खुलेंगे तो वो नीचे ही खुलेंगे with a huge gap down और वही हो रहा है। रीज़न यही है कि जब फ्राइडे को चाइना ने रिटेलिएटरी मेजर्स लिए और उन्होंने भी यूएस इंपोर्ट पे टैरिफ लगा दिए 34, उतना ही टैरिफ जितना कि यूएस ने लगाया और उस वजह से अब इन्वेस्टर्स को लगता है कि this is going to be a full blown tariff war, trade war rather, और वो इन्वेस्टर्स जानते हैं कि ट्रेड वॉर में कोई विनर नहीं होता है और ओवरऑल ग्लोबल इकोनॉमी पे उसका नेगेटिव इम्पैक्ट आएगा, इन्फ्लेशनरी रहेगा, यानी हर चीज़ जो मार्केट के लिए ख़राब है वो हो सकती है और उस वजह से आज मार्केट डाउन है।